स्वावलंबी अपंग. आज पगाराचा दिवस असल्याने सुरेश मोठा खुशीत होता. त्याचे बाबा त्याला आज नवीन पुस्तके आणून देणार होते. बाबा घरी कधी येतात, आपण कधी बाजारात जातो असे त्याला झाले होते. कारखान्यातून परत आल्यावर सुरेशच्या बाबांनी सुरेशला बाजारपेठेत नेले. बाजारपेठेत कितीतरी मोठी मोठी दुकाने होती. त्यांच्या भल्या मोठ्या पाट्या आणि तेथील दिव्यांचा झगमगाट पाहून तर सुरेशचे डोळेच दिपून गेले. पुस्तके विकत घेणाऱ्या मुलामुलींची त्या दुकानात एकच झुंबड उडाली होती. सुरेशचे बाबा त्या दुकानात गेले नाहीत. मोठा चौक ओलांडून गल्लीतील एका लहानशा दुकानात ते शिरले. दुकानदाराने त्यांना एकाच हाताने नमस्कार केला, कारण त्याचा दुसरा हात तुटलेला होता. सुरेशच्या बाबांनी दुकानदाराला पुस्तकांची यादी दिली तेव्हा त्याने आत जाऊन पुस्तके शोधण्यास सुरुवात केली. तो एकाच हाताने पुस्तके शोधत होता, त्यामुळे ती शोधायला त्याला थोडासा उशीर होऊ लागला. सुरेशच्या रागाचा पारा चढू लागला. नवीन पुस्तके आणि त्यांच्यातील चित्रे पाहायला तो अत्यंत उत्सुक झाला होता. दुकानदाराने एकाच हाताने पुस्तके आणून सुरेशच्या पुढ्यात ठेवली. बाबांनी आपल्या हाताने पुस्तकांचा गठ्ठा बांधून घेतला. दुकानदाराला पैसे देऊन ते दोघेजण दुकानातून बाहेर पडले.
कामं तरी कोणती शिकवणार? ते म्हणाले. अरे, कितीतरी कामं आहेत. छपाईचं यंत्र फिरवणं आहे, विणकाम आहे, भरतकाम आहे, रंग देणं आहे आणि हेच काय, अरे काही अपंग तर पायाच्या बोटात कुंचला धरून चित्रही काढतात. खरेच का हो बाबा? तर मग आपण एकदा त्यांची शाळा पाहायला जाऊया.